नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिल्याने तुमच्या शरीरामध्ये नक्की काय होतं हे जाणून घ्यायला प्रत्येकालाच आवडेल आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिल्याने नक्की तुमच्या शरीरामध्ये काय बदल होतात. हे ऐकून तुमच्या सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकेल, पण घाबरून जाऊ नका, मी तुम्हाला नक्की चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेल. सर्वात अगोदर मला कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने हे लिहायचं आहे, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, सकाळी लवकर उठून अर्धा लिंबू एका ग्लास कोमट पाण्यामध्ये पिळून प्या. हे इतकं सोपं काम आहे, पण त्याचे फायदे तुम्हाला आश्चर्यचकित करतील. हे हा फक्त एक घरगुती उपाय नाही आहे, तर एक नैसर्गिक डिटॉक्स फॉर्म्युला आहे जो तुमच्या शरीरामध्ये असे आश्चर्यकारक बदल घडवून आणतो की तुमच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिल्यानं तुमच्या शरीरामध्ये काय होतं हे नक्कीच शिकाल आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ अशा दहा व्यक्तींना शेअर करा जे उठल्या उठल्या सकाळी लिंबू पाणी पित आहेत. आता मी तुम्हाला सात प्रमुख बदल कोणते आहेत ते सांगणार आहे, ते योग्यरित्या कसं प्यायचं आहे आणि हे पाणी पिणं कोणी टाळायचं आहे हे सुद्धा सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण सहावा आणि सातवा मुद्दा तुम्हाला आश्चर्यचकित करेल. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर तुम्हाला खाली दिसणाऱ्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. त्याचबरोबर शेजारी असणारं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण माझे व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही असेच माहितीपूर्ण व्हिडिओ लगेच बघू शकता. तर चला सुरुवात करूया. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे त्वरित डिटॉक्सिफिकेशन. तुमचं शरीर रात्रभर दुरुस्तीच्या स्थितीमध्ये असतं हे आपणा सर्वांना माहिती आहे. सकाळी आपल्याला रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिल्याने तीन महत्त्वाची कार्य त्वरित सुरू होत असतात. यकृताचं शुद्धीकरण. लिंबूमधील लिंबूवर्गीय अँटीऑक्सिडंट्स यकृत शुद्ध करतात आणि विषारी पदार्थ बाहेर टाकतात, ज्यामुळे वृद्धत्व रोखलं जातं. तुमची त्वचा चमकते आणि तुमची ऊर्जा पातळी वाढते. मूत्रपिंडावरील भार कमी होतो. लिंबूमधील सायट्रिक आम्ल मूत्रपिंडामध्ये कॅल्शियमचे साठे विरघळण्यास मदत करते, ज्यामुळे मूत्रपिंडातील दगडांचा धोका कमी होतो. आतड्यांसंबंधी सुद्धा स्वच्छता होते. कोमट लिंबू पाणी पोट आणि आतड्यांमध्ये साचलेला सर्व कचरा मोकळा करतं. यामुळे पोट स्वच्छ आणि आरामदायी वाटतं. मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. लिंबू पाणी जेव्हा आपण पोटात घेतो तर ही एक क्लिन्झिंग थेरपी आहे जी तुमचा दिवस उत्तम बनवते. तुमचे नंबर वन मेटाबॉलिझम तीन पट वजन कमी करणारं यंत्र सुरू होतं. जर तुम्ही लठ्ठपणा, पोटाची चरबी, दुहेरी हनुवटी आणि थकवा यांच्याशी जर झुंजत असाल तर लिंबू पाणी तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे आणि लिंबू पाणी तुमच्या शरीराची चयापचय तीन पट वाढवत असते. लिंबूमधील झिंक भूक नियंत्रित करतो. लिंबू पाणी शरीराला इंधन म्हणून चरबी वापरण्यास मदत करतं. परिणामी पोटाची चरबी हळूहळू वितळायला लागते आणि त्यामुळे वजनसुद्धा कमी होण्यास सुरुवात होते. तुम्हाला दिवसभर हलकं आणि सक्रिय वाटतं आणि तुमची भूकसुद्धा नियंत्रित होण्यास मदत होते. जर तुम्ही ते नियमितपणे दहा ते पंधरा दिवस पिऊन पाहिलंच तर तुम्हाला लक्षणीय फरक दिसून येईल. तिसऱ्या क्रमांकावरती आहे तुमची त्वचा चमकू लागते. तुमचा चेहरा अक्षरशः चमकायला लागतो, तो आहे त्यापेक्षा दुप्पट चमकतो. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असतं जो नैसर्गिक त्वचा उजळवणारा घटक आहे. सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी प्यायल्यानं शरीरामध्ये कोलेजन वाढतं. चेहऱ्यावरील ज्या सुरकुत्या आहेत त्या कमी होऊ लागतात, डाग हलके होतात, मुरुमे शांत होतात आणि तुमची त्वचा घट्ट आणि चमकदार दिसते. ते तुमच्या त्वचेला आतून दुरुस्त करतं. लिंबू पाणी सहजपणे महागड्या उत्पादनांनी देऊ न शकणारी चमकसुद्धा देत असते. चौथ्या क्रमांकावरती आहे की लिंबू पाणी पिल्याने तुमचं पचन इतकं सुधारतं की नव्वद टक्के पोटाच्या समस्या नाहीशा होतात. जर तुम्हाला यापैकी कोणतीही समस्या असेल, जसं की गॅस आहे, आम्लता आहे, बद्धकोष्ठता आहे, पोटफुगी आहे, अन्न पचवण्यात अडचण येते किंवा जडपणा आहे, तर सकाळी लिंबू पाणी पिणं हे एक जादूसारखं काम करतं. कारण त्यातील लिंबू एन्झाईम ही तीन कामे करतात. ते पाचकरस सक्रिय करतं, बद्धकोष्ठता दूर करतं आणि आतड्यांची हालचालसुद्धा सुधारतं. ते पचन संस्थेसाठी सकाळची चांगली सुरुवात आहे. म्हणूनच सर्व आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये सुद्धा सकाळी लिंबू पाणी सर्वात फायदेशीर मानलं गेलं आहे. पाचव्या क्रमांकावरती आहे हृदयाच्या रक्तवाहिन्यांमधील घाण विरघळवतं, हृदय मजबूत ठेवतं. हो, हे खरं आहे. रिकाम्या पोटी जर तुम्ही लिंबू पाणी प्यायलात तर हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये जमा झालेले वाईट कोलेस्ट्रॉल विरघळण्यास मदत होते. एल डी एल कमी होतं आणि एच डी एल वाढतं, रक्त शुद्ध होतं, रक्ताभिसरण सुधारतं, ज्यामुळे हृदयाच्या समस्यांचा धोका कमी होतो, रक्तदाब नियंत्रणामध्ये राहतो आणि शरीर अधिक ऊर्जावान वाटतं.
चाळीस वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी हे दररोज सकाळचं टॉनिक बनलं पाहिजे आणि ते बनवलंच पाहिजे. सहाव्या क्रमांकावरती आहे रोगप्रतिकारशक्ती, चयापचय वाढवते. सर्दी आणि खोकला सहज येत नाही. लिंबू हे व्हिटॅमिन सीचं पॉवर हाऊस आहे. सकाळी लिंबू पाण्याचा पहिला घोट रोगप्रतिकार पेशी सक्रिय करतो, शरीराला विषाणू, बॅक्टेरिया आणि संसर्गाशी लढण्यासाठी तयार करतो. वारंवार सर्दी होत नाही, घशाचे संसर्ग होत नाही, कमी ॲलर्जी होतात आणि शरीराची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. आजच्या जीवनामध्ये मजबूत रोगप्रतिकारशक्ती खूप महत्त्वाची आहे आणि लिंबू पाणी ते लवकर वाढवतं. सातव्या क्रमांकावरती आहे शरीराचा पी एच संतुलन दुरुस्त करणं. वेदना, सूज आणि थकवा नाहीसा होतो. माझ्यावर विश्वास ठेवा, जर शरीराचा पी एच बिघडला तर सांधेदुखी, सूज, अशक्तपणा, थकवा, मायग्रेन आणि छातीत जळजळ यासारख्या समस्या वाढतात. लिंबू पाणी शरीराला अल्काइन मोडमध्ये ठेवतं. याचा अर्थ शरीराचा पी एच संतुलन समायोजित होतो, सूज आणि वेदना कमी होतात, सांधेदुखी कमी होते आणि संपूर्ण शरीरामध्ये हलकेपणा जाणवतो. दिवसभर हे आश्चर्यकारक प्रमाण ऊर्जा देते. लिंबू पाणी कधी आणि कसं प्यावं? तर सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाणी, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अर्धा लिंबू आणि एक चमचा मध घालू शकता. मधुमेहींनी जेवल्यानंतर लगेच लिंबू पाणी न पिण्याची काळजी घ्यावी. या लोकांनी सावधगिरी बाळगली पाहिजे ज्यांना अल्सर, जास्त आम्लता, किडनी स्टोन किंवा मग दातांची संवेदनशीलता आहे, त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच हे लिंबू पाणी प्यायलं पाहिजे. मंडळी, एक छोटा लिंबू पाणी हे फक्त एकदाच प्यायचं नाही, तर ते आयुष्यभर आरोग्य विमा आहे, म्हणून ते नियमित पित राहायचं. मंडळी, या व्हिडिओमध्ये एवढंच. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल, अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नवीन व्हिडिओसह इथेच. तोपर्यंत निरोगी राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.